सध्याची राजकारणाची स्थिती पाहून मला म्हणावेसे वाटते की सध्याची राजकारणाची स्थिती पाहून मला म्हणावेसे वाटते की मारते मी बाण, मारते मी बाण, बस मोक्यात असला पाहिजे. मारते मी बाण, बस मोक्यात असला पाहिजे. एवढा साधा विचार आपल्या डोक्यात असला पाहिजे. राजकारण नंतर करूया यारो, आधी आपल्या डोक्यात आपला देश असला पाहिजे. आधी आपल्या डोक्यात आपला देश असला पाहिजे. नमस्कार, मी कुमारी रेखा रमेश लडके, बी एस सी फर्स्ट इयरची विद्यार्थिनी, आपल्यासमोर विषय मांडते, महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती. महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती काय आहे? काय चालतं आहे या महाराष्ट्राच्या राजकारणात? की कोणकोणता पक्ष निवडून येणार? एवढंच नाही तर निवडणुका जवळ आल्या की राजकारणातील लोक ही योजना काढू की ती योजना काढू असे करतात. जसं की आत्ताची योजना लाडकी बहीण योजना. या योजनेमुळे लाडक्या बहिणीची थोडीफार मदत तर होत आहे, पण रक्षा नाही होत आहे. जसं की स्वामी विवेकानंदांनी आपल्या भाषणाची आपल्या भाषणाची सुरुवात माझ्या भगिनींनी आणि बंधूंनो अशी केली होती. हे तर फक्त स्वामी विवेकानंदांनी सांगितलं आहे असे लोक म्हणतात. हे तर फक्त आता लोकांचं म्हणणं झालं आहे. म्हणून तर महाराष्ट्रातील बहिणींचा घात होतो, तरीसुद्धा राजकारणातील लोक गप्प बसतात. हे संविधानात लिहिलं आहे, आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकास सामाजिक आ सर्व नागरिकास. पण लोक करतात का? पण लोक करतात का? पण महाराष्ट्रातील लोक करतात का योग ये असतात का एक? पण महाराष्ट्रातील लोक असतात का एक? करतात का मा करतात का समाजात घडणाऱ्या गोष्टीचा योग्य निर्णय? हे संविधानात दिलेला हक्क आहे आणि हे आपल्याला मिळायलाच पाहिजे. प्रेमातसुद्धा राजकारण बरं जमलं तुला.
प्रेमातसुद्धा राजकारण बरं जमलं तुला. मी बिनविरोध तुला घरी नेणार, पण तू तर पण तू तर पक्षच बदलून मला अपक्ष करून सोडलंय. पण तू तर पक्षच बदलून मला अपक्ष करून सोडलंय. राजकारण राजकारण किती हद्दपार करू शकते याचा आपण विचारही करू सुद्धा करू शकत नव्हतो. राजकारण किती हद्दपार करू शकते याचा आपण विचारसुद्धा करू शकत नव्हतो. परंतु गेल्या काही निवडणुकीत काहींची पक्ष बदलल्या गेली. यावरून आपण यावरून आपण राजकारणात किती मोठा बदल घडून येऊ शकते याची जाणीव झाली. जसे की शिवसेनांचा धनुष्य काढून जसे की शिवसेनांचा धनुष्य काढून त्यांना मशाली देण्यात आल्या व राष्ट्रवादींची घड्याळ काढून त्यांना व राष्ट्रवादींची घड्याळ काढून त्यांना तुतारी देण्यात आल्या. तुतारी हाच तर महाराष्ट्रातील झालेला सर्वात मोठा बदल. राजकारण हलवणार होतं तरी तरीही काही काहींची चिन्ह काही पक्षांची चिन्ह बदलण्यात बदलल्या गेली. तरीही काही पक्षांची चिन्ह बदलल्या गेली, तरीही क्रमांक बदलला नाही. यावरून आपल्याला यावरून आपल्याला मतदारा मतदारांचा मतदारांची निवड व निवडलेला उमेदवार निवडलेला उमेदवार निवडलेला पक्ष याची जाणीव झाली. राजकारण म्हणजे राजकारण म्हटलं की राजकीय नेता आला. राजकारण म्हटलं की राजकीय नेता आला. राजकीय नेता म्हटलं की राज्यकर्ता आला. हा राज्यकर्ता म्हणजे नेत्याचा नेत्याचा डावा किंवा उजवा हात. नेत्याच्या नेत्याच्या रा हा हा राजकीय हा राज्यकर्ता नेत्याचा गरजेनुसार पाहिजे तेव्हा पाहिजे तेवढा पाहिजे तसा वापरला जातो. म्हण हे पाहिजे तेवढा पाहिजे तसा वापरला जातो. हे म्हणजे राजकारण. राजकारण, राजकारण, राजकारण. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.